नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक असं रहस्य सांगणार आहे जे हजारो वर्षांपासून आपल्या ऋषींनी, वैद्यांनी आणि आयुर्वेद ग्रंथांनी जपून ठेवलं आहे आणि ते म्हणजे वजन कमी करण्याचं नैसर्गिक शास्त्र. आपण नेहमी ऐकतो, डाएट करा, व्यायाम करा, साखर बंद करा, काही दिवस चालतं, पण मग पुन्हा जुनं वजन परत येतं. मग आपण विचार करतो, मी काही चुकीचं करत नाही, तरी वजन कमी का होत नाही? त्याचं उत्तर आयुर्वेदामध्ये आहे. आयुर्वेद सांगतो, शरीराचं संतुलन बिघडलं की वजन वाढतं आणि हे संतुलन फक्त अन्नाने नाही तर विचाराने, झोपेने, दिनचर्येने आणि मनाच्या स्थितीनेही ठरतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कसं खायचं, कधी झोपायचं, काय वापरायचं आणि काय टाळायचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी एक विनंती आहे, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील आम्हाला जरूर कळवा. आयुर्वेद वजन कमी करण्याचा हा सुंदर प्रवास. आयुर्वेद सांगतो, प्रत्येक गोष्ट पंचमहाभूतांवर आधारित आहे. आपलं शरीर पाच घटकांनी बनलेलं आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. या पाच घटकांच्या संयोजनाने तीन दोष तयार होतात, वात, पित्त आणि कफ. आता वजन वाढतं तेव्हा काय होतं माहीत आहे का? कफ दोष जास्त प्रमाणात वाढतो. हा दोष वाढला की शरीरात जडत्व वाढतं, चरबी साठते आणि मेटाबॉलिझम मंदावतो. साध्या भाषेत सांगायचं तर शरीराचं पचन कमी होतं, ऊर्जेचा वापर कमी होतो आणि सगळं अन्न चरबी म्हणून साठवलं जातं. हे सगळं घडतं जेव्हा आपण वारंवार काहीतरी खात राहतो, दिवसभर बसून राहतो, तेलकट, गोड, थंड पदार्थ खातो आणि झोपेतही वेळेचं भान ठेवत नाही. पण ही एक चूक सुधारता येते, फक्त थोडं शरीर ऐकायचं आणि आहार विहार बदलायचा. आयुर्वेद सांगतो, वजन कमी करणं म्हणजे स्वतःशी मैत्री करणं. कधी विचार केला आहे का, माझं शरीर इतरांपेक्षा वेगळं का आहे? आयुर्वेद सांगतो, प्रत्येक व्यक्तीची एक प्रकृती असते, ती जन्मापासून ठरलेली असते आणि तीच आपला स्वभाव, आहार आणि आजार ठरवते. तीन प्रकारच्या प्रकृती, वात, पित्त आणि कफ. वात प्रकृतीचे लोक बारीक, चपळ, ऊर्जावान पण लवकर थकणार, त्यांचं वजन वाढणं कठीण असतं. पित्त प्रकृतीचे लोक उष्ण शरीर, तीव्र पचन आणि लवकर चिडणारे, वजन पटकन कमी करू शकतात, पण थोडीशी चूक झाली तरी पुन्हा वाढतं. कफ प्रकृतीचे लोक स्थिर, शांत पण जास्त खाण्याची प्रवृत्ती, त्यांचं शरीर चरबी साठवायला जास्त प्रवण असतं. म्हणून वजन कमी करण्याचा पहिला मंत्र, तुमची प्रकृती ओळखा. जे उपाय वातासाठी आहेत ते कफवाल्यांना लागू होत नाही. शरीर ऐका, तेच तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. आयुर्वेद सांगतो, अग्नी हाच आरोग्याचा पाया आहे. हा अग्नी म्हणजे पचनशक्ती. तो मंद झाला की शरीरात आम तयार होते, म्हणजे अपूर्ण पचलेलं अन्न. हे आम हळूहळू विष बनतं आणि चरबीच्या स्वरूपामध्ये साठतं. अग्नी वाढवण्यासाठी काही सोपे उपाय.
सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात आलं आणि लिंबू घ्या. दुपारी खाल्ल्यानंतर दहा मिनिटं चालून घ्या. रात्री हलकं अन्न, खिचडी, सूप, भाज्या. जेवणानंतर झोप न घेता थोडं चालणं. जेव्हा पचनशक्ती प्रबळ होते तेव्हा शरीर चरबी साठवत नाही, त्याऐवजी ती ऊर्जा म्हणून वापरतं. आयुर्वेदिक आहार, पोट भरणं नव्हे, पोषण करणं. वजन कमी करण्यासाठी उपाशी राहणं आयुर्वेद मान्य करत नाही. आयुर्वेद सांगतो, अन्न हे औषध आहे. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू आणि मध घ्या. दिवसभरात गरम अन्न, कोमट पाणी आणि ताजं जेवण खा. टाळावं साखर, मैदा, कोल्ड्रिंक्स, जंक फूड आणि वाढवावं मूग, तांदूळ, कोथिंबीर, आलं, दालचिनी, लवंग. जेवताना मोबाईल बाजूला ठेवा आणि मन शांत ठेवा. असं जेवलं की अन्न अमृतासारखं कार्य करतं. वजन कमी करणं म्हणजे शिस्त आणि वेळेचं पालन, असं आयुर्वेद सांगतो. काळानुसार चालणं म्हणजे आरोग्य. सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठणं म्हणजे पाच वाजता. सूर्योदयाच्या वेळी व्यायाम, प्राणायाम आणि ध्यान. यानंतर हलका नाश्ता, फळं, मूग, सूप किंवा पोहे. दुपारी बारा वाजता जेवण. दिवसातील मुख्य आहार. संध्याकाळी हलकं चालणं आणि रात्री आठ नंतर अन्न घेऊ नका. झोप दहा वाजेपर्यंत. ही दिनचर्या एकवीस दिवस पाळून बघा. शरीर स्वतः बदल दाखवायला लागेल. आयुर्वेदात प्रत्येक वनस्पती म्हणजे एक औषध आहे. वजन कमी करण्यासाठी काही खास वनस्पती. त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यात घ्या. गुगुळ चरबी वितळवतो, मेटाबॉलिझम वाढवतो. मेथी भिजवून सकाळी खा, भूक कमी होते. दालचिनी रक्तातील साखर आणि चरबी दोन्ही नियंत्रणात. लिंबू आणि मध नैसर्गिक फॅट बर्नर. या औषधींचा वापर नेहमी प्रमाणात आणि सातत्याने करा. शरीरात साठलेले आम म्हणजे विषारी पदार्थ, त्यांना बाहेर काढल्याशिवाय वजन कमी होत नाही. पंचकर्म ही आयुर्वेदातील सर्वात प्रभावी प्रक्रिया आहे. वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण हे शरीराची पूर्ण शुद्धी करतात. घरच्या घरी करण्यासारखे सोपे उपाय. दररोज कोमट पाणी पिणं, आठवड्यातून एकदा उपवास, सकाळी त्रिफळा किंवा कोथिंबीर पाणी, गरम पाण्याचं स्नान याने शरीर हलकं होतं, पचन सुधारतं आणि मन देखील प्रसन्न राहतं. मानसिक आरोग्य आणि झोपेचं महत्त्व. ताण, चिंता, राग हे सगळं वजनावर परिणाम करतं. कारण जेव्हा मन बेचैन असतं तेव्हा शरीर कोलेस्ट्रॉल नावाचं हार्मोन तयार करतं आणि ते चरबी साठवतं. म्हणून मन शांत ठेवणं हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. दररोज पंधरा मिनिटे ध्यान करा, सकारात्मक विचार ठेवा आणि रात्री पुरेशी झोप घ्या. दहा वाजेपर्यंत झोपणं आणि सकाळी लवकर उठणं यामुळे हार्मोन्स संतुलित राहतात आणि वजन आपोआप कमी होते. सकाळी कोमट पाणी प्लस मध आणि लिंबू, दालचिनीचा चहा दिवसातून दोनदा, मेथी पाणी रात्री भिजवून सकाळी प्या. त्रिफळा चूर्ण रात्री कोमट पाण्यात भोपळा आणि कोथिंबीर रस पचनासाठी उत्तम. हे सर्व उपाय स्वस्त, सोपे आणि प्रभावी आहेत, पण सातत्य गरजेचं आहे. सातत्य आणि संयम. आयुर्वेद सांगतो, रोगाचं मूळ असंतुलनात आहे. वजन वाढ ही एक प्रकारचं असंतुलन आहे.
ते सुधारण्यासाठी औषध नाही, जीवनशैली बदल आवश्यक आहे. दररोज योग्य आहार, वेळेवर झोप, थोडा व्यायाम, औषधी वनस्पती आणि सकारात्मक मन ही पाच शस्त्र वापरा आणि तुम्ही कायम निरोगी राहाल. वजन कमी करणं म्हणजे फक्त शरीर बदलणं नव्हे, तर स्वतःकडे नव्यानं पाहणं, स्वतःला स्वीकारणं आणि संतुलित आयुष्य जगणं. मित्रांनो, आयुर्वेद मार्गाने वजन कमी करणं म्हणजे संयम, सातत्य आणि श्रद्धेचा प्रवास आहे. ही शास्त्र हजारो वर्षांपासून चालत आली आहेत आणि आजही तितकीच प्रभावी आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.